नमस्कार. कैलासवासी अशोकराव जोगदंड चॅरिटेबल ट्रस्ट, आस्था सेवाभावी संस्था, आदिराज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड आणि मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने नुकताच सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षणाचे केंद्र म्हणजे या कार्यक्रमाच्या उद्घाटक पाथरी येथील ऊसतोड कामगार नंदा हिवाळे या होत्या. नंदा हिवाळे यांची विशेषता ही की या ऊसतोड कामगार असूनही त्यांची मुलगी आज पोलीस सेवेमध्ये दाखल झालेली आहे. ही सर्व महिलांसाठी अभिमानाची बाब आहे आणि म्हणून सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड यांनी या कार्यक्रमाच्या उद्घाटक म्हणून नंदा हिवाळे यांना आमंत्रित केले. मित्रांनो, कोण आहेत सुनील गायकवाड? स्वतःच्या हातून जेव्हा एखाद्याचं चांगलं कार्य घडून येतं तेव्हा चेहऱ्यावर जे समाधान असतं तोच आपल्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान आहे, तोच आपल्या जीवनातील सर्वात मोठा सत्कार आहे असे मानणारे आपला माणूस सुनील गायकवाड हे नेहमीच इतरांच्या मदतीसाठी, इतरांच्या हाकेला धावून जाणारे आपला माणूस सुनील गायकवाड आहेत. आपण सुनील गायकवाड यांच्या एकंदरीत कार्याचा आलेख पाहूयात.
सेलूतील सर्व स्त्रियांच्या पाठीमागे एक हक्काचा भाऊ आहे आणि तो म्हणजे सुनील गायकवाड आहे. आणि म्हणूनच त्यांची प्रचिती ही आपला माणूस म्हणून केली जाते. सेलूतील प्रत्येक महिलेला जिचं नाव हे अभिमानाने घ्यावंच वाटतं, आदराने घ्यावंच वाटतं, ते नाव म्हणजे सुनील गायकवाड असं आहे. सेलूतील सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड यांना आपला माणूस म्हणून सेलूमध्ये प्रचलित ओळखलं जातं. शैक्षणिक असो, सामाजिक असो, पर्यावरण विषयक असो, सांस्कृतिक असो, आध्यात्मिक असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये मला असं वाटतं की कुठलंही असं क्षेत्र नाहीये की ज्या क्षेत्रामध्ये सुनील गायकवाड यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा हा उमटवलेला नाहीये. सेलू शहरातील जे गरीब विद्यार्थी आहेत, होतकरू विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांच्या पाठीमागे भक्कम जर आधार कुणाचा असेल तर तो म्हणजे सुनील गायकवाड यांचा आहे. हात मदतीचा हा अतिशय सुंदर अभिनव उपक्रम आमच्या सेलूमध्ये राबवला जातो आणि जून महिन्यामध्ये, अगदी जून महिन्यामध्येच सेलूतील जे काही गरीब विद्यार्थी आहेत, होतकरू विद्यार्थी आहेत, ते विद्यार्थी त्यांच्या ज्ञानापासून वंचित राहू नये आणि म्हणून त्यांना अतिशय मदतीचा हात देणारे सुनील गायकवाड आहेत. शहरातील विविध शाळेमध्ये आपण पाहतो की आपण वाढदिवस खूप मोठ्या थाटामाटामध्ये साजरा करतो, परंतु वाढदिवस साजरा करण्याची एक वेगळी पद्धत सुनील गायकवाड यांनी राबवलेली आहे. ते म्हणजे त्या त्या व्यक्तीच्या वाढदिवसाच्या दिवशी ते त्यांच्या हाताने वृक्षारोपण करून घेत असतात. त्यांच्या निरोप समारंभाच्या प्रसंगी त्या ठिकाणी हजर राहून त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा एक सन्मानपत्र सुद्धा त्यांना त्या ठिकाणी दिला जातो. सेलूचा एक मुलगा रामेश्वर खताळ नावाचा, जो आपल्या कुटुंबापासून चार वर्षापासून दूर होता, हरवला होता, राजस्थानमध्ये तो सापडला आणि सापडल्यानंतर सेलूमध्ये सुखरूप आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते सुनील गायकवाड यांनी केलेलं आहे.
आज आपण अतिशय सुंदर या ठिकाणी महिला दिन साजरा करतोय. मागील पाच वर्षापासून अशाच पद्धतीचा जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम, नारी शक्तीचा गौरव करण्याचा कार्यक्रम सुनील गायकवाड करत असतात. शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांचा वाढदिवस त्यांना घरी जाऊन आठवणीने साजरा करण्याचं काम, कारण प्रत्येक व्यक्तीचा वाढदिवस ही त्याला फार कौतुकाची गोष्ट असते आणि त्या प्रत्येक व्यक्तीचा, मग तो श्रीमंत असो किंवा गरीब असो, तो स्त्री असो किंवा पुरुष असो, त्या प्रत्येकाचा वाढदिवस आठवणीने आवर्जून साजरा करण्याचं काम सुनील गायकवाड करत असतात. कोरोनाच्या काळामध्ये आपण घरातून बाहेर सुद्धा निघत नव्हतो, प्रत्येकाला आपल्या जीवाची खूप भीती होती. अशा काळामध्ये प्रत्येकाला घरोघरी जाऊन भाजीपाला देण्याचं काम, इव्हन ज्यांना आवश्यकता असेल अशांना मोफत भाजीपाला देण्याचं काम देखील सुनील गायकवाड यांनी केलेलं आहे. एकवीस महिला आहेत, त्यांना लोकसहभागातून किराणा सामानाची किट सुद्धा सुनील गायकवाड यांनी दिलेली आहे. आणि म्हणून एवढं जे काही काम करतं ते फक्त आपलाच माणूस करत असतं आणि म्हणून त्यांना मिळालेली जी काही उपाधी आहे आपला माणूस, ती अगदी योग्य आहे. सुनील गायकवाड हे विविध पदावर देखील कार्यरत आहेत. अखिल भारतीय ग्राहक पंचायत जिल्हा सहसचिव आहेत. स्वामी समर्थ केंद्र या ठिकाणी सुद्धा ते आवर्जून सहभाग नोंदवतात. पर्यावरण जिल्हा प्रतिनिधी आहेत, कुणबी समाज शहर सचिव आहेत, जगद्गुरु संत तुकाराम महाराज वारकरी संस्थेचे तालुका अध्यक्ष देखील आहेत. गुरुपौर्णिमेनिमित्त आदर्श गुरुरत्न पुरस्कार मागील तीन वर्षांपासून सुनील गायकवाड देत आहेत. शिक्षक दिन असो, डॉक्टर्स डे असो, नर्स डे असो, अशा विविध कार्यक्रमांमध्ये त्या त्या मान्यवरांचा ते सन्मान करत असतात, त्यांचा सत्कार करत असतात. आपल्या सेलू शहराची एक ओळख आहे. क्रांती चौकामध्ये असणारी जी काही घड्याळ आहे ती आपल्या सेलूतील सर्वांना परिचित आहे, परंतु त्याचा पुनरुद्धार करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर तीन दिवस उपोषण करून त्या घड्याळाचं पुनरुज्जीवन करण्याचं काम हे सुनील गायकवाड यांनी केलेलं आहे. मला असं वाटतं की त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि आपल्या सर्वांना माहितीये, ज्यावेळेस एखादा व्यक्ती पुढे होऊन काम करत असतो त्याला खूप संकट येत असतात, खूप समस्यांना त्यांना सामोरं जावं लागतं आणि त्यावेळेस त्यांना यशाचं शिखर गाठता येत असतं. आणि म्हणून सुनील गायकवाड यांना मी अशीच त्यांना पुढे कार्य करण्याची त्यांना शुभेच्छा देते आणि त्यांच्यासाठी फक्त एवढंच म्हणेल, संकट तर येणारच आहे, पण आम्ही सगळ्या भगिनी त्यांच्या पाठीशी आहोत. तुम्ही कधीही मदतीचा हात मागा, आम्ही सर्व भगिनी, या सर्व भगिनींच्या वतीने मी त्यांना शाश्वती देते की तुम्ही कुठल्याही वेळी मदतीचा हात मागा, आम्ही सर्वजण या ठिकाणी तयारच आहोत. तुमच्यासाठी फक्त एवढंच म्हणते, तू जगतोस तसाच जगत राहा, कारण ते भाऊ आहेत माझे, म्हणून मी त्यांना एका अर्थी वापरलं तरीही काही गैर नाही. तू जगतोस तसाच जगत राहा, थोडा पावलांना ऊब देत राहा. तू जगतोस तसाच जगत राहा, थोडा पावलांना ऊब देत राहा. हे जगणे थोडे निष्ठुर जरी असले, हे जगणे थोडे निष्ठुर जरी असले, तू नशिबाचे भाकीत मात्र बदलत राहा, नशिबाचे भाकीत मात्र बदलत राहा. पुन्हा एकदा आपला माणूस सुनील गायकवाड यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.